नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त 20,000 रुपयांमध्ये गावरान कोंबड्यांचा व्यवसाय करून आपण दर महिन्याला कमावू शकता 40,000चा निव्वळ नफा. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 20,000 रुपयांमध्ये गावरान कोंबड्यांचा व्यवसाय करून आता आपण दर महिन्याला कमावू शकता 40,000चा निव्वळ नफा. जर आपल्यालाही 40,000चा निव्वळ नफा हा फक्त 20,000 रुपयाच्या भांडवलामध्ये कमवायचा असेल तर फक्त हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 20,000 रुपयाच्या भांडवलामध्ये आता गावरान कोंबड्यांचा व्यवसाय करून आपण दर महिन्याला कमावू शकता 40,000चा निव्वळ नफा. आपला विश्वास बसत नसेल की जो अँड्रॉइड मोबाईल तुमच्या हातात आहे त्याचीच किंमत कुणाची 10,000 आहे, कुणाची 15,000 आहे, तर कुणाची 20,000 आहे. आणि अवघ्या 20,000च्या भांडवलामध्ये गावरान कोंबड्यांचा व्यवसाय करून आता आपण दर महिन्याला तेही घर बसल्या कमावू शकता 40,000चा निव्वळ नफा. काय हे शक्य आहे? तर होय मित्रांनो, हे 100% शक्य आहे की फक्त 20,000 रुपयांमध्ये आता आपण गावरान कोंबड्यांचा व्यवसाय करून दर महिन्याला कमावू शकता 40,000चा निव्वळ नफा. मग यासाठी आपल्याला काय करायचंय, यासाठी कशा पद्धतीनं नियोजन करायचंय की ज्यामुळे फक्त 20,000 रुपयांमध्ये आपण गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता दर महिन्याला कमावू शकणार 40,000चा निव्वळ नफा. या प्रश्नाचा अचूक उत्तर तर जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की चांद्यापासून बांद्यापर्यंतचा जो माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे, ज्याला हा गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय करायचा आहे, ज्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, त्याला योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आणि ही मार्गदर्शनाची आवश्यकता तुम्हाला परिपूर्ण करण्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो Risingstar parbhani अंतर्गत या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत, ज्याच्यामध्ये प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत आपल्याला संपूर्ण सपोर्ट केला जाणार आहे व ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आता कुणीही वंचित करू शकणार नाही, अशी अनोखी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना या ठिकाणी घेऊन आलो आहे.
या ट्रेनिंगमध्ये मित्रांनो तुम्हाला खाद्य खर्च कमी करण्यासाठी संपूर्ण सपोर्ट केला जाणार आहे. या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये गावरान कोंबडी व गावरान पिल्ल या ठिकाणी आजारी पडूच नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याची माहिती, एवढं करून देखील त्यांच्यावर आजार आलाच तर गावरान कोंबडी व पिल्लांवरती आलेला आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल तात्काळ मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि सरते शेवटी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले आणि गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सगळा सपोर्ट या ठिकाणी आम्ही करणार आहोत. म्हणजे तुम्हाला आम्ही आमच्यापासून दूर जाऊ देणार नाही. तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत अशी मदत केली जाणार की ज्या मदतीमुळे आता तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना अशी आहे की ज्यामध्ये दर रविवारी 7 वाजता संध्याकाळी माझी ऑनलाईन ट्रेनिंग असते, ज्यात लेक्चर, वेदर बुलेटिन आणि तुमच्या मनात आठवडाभरात निर्माण झालेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाते. तुम्ही म्हणाल सर रविवारचं ठीक आहे, इतर दिवशी समस्या आली तर उत्तर कोण देणार? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की यासाठी सुद्धा योजना केली आहे. तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपण लखन सरांना कॉल करू शकता. 8421826262 या क्रमांकावरती लखन सर फोन उचलतील आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतील. एखाद दुसरा प्रश्न त्यांना उत्तर देण्यासाठी जमला नाही तर ते माझ्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि मग मी त्यांना उत्तर देईल आणि ते तुमचं समाधान करतील, ज्यामुळे तुम्हाला तात्काळ सुविधा मिळेल आणि या व्यवसायामध्ये कसल्याही प्रकारची अडचण राहणार नाही. आणि गावरान कुक्कुटपालनात अडचण नाही म्हटलं की लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आता आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर आता या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं एवढं सांगतो ना, आपल्या मुख्य विषयाकडे येतो. यासाठी तुम्हाला 8421826262 कॉल करायचा. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग त्यांनी त्या ठिकाणी तुम्ही जर एवढं म्हटलं तर मग काय म्हणतील लखन सर की ओके, तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती व्हॉट्सअपला तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. पाठवला एवढा पत्ता तुम्ही व्हॉट्सअपला की लखन सर तुम्हाला तात्काळ माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजेच काय 8265088460 पाठवतील. बस त्यावर 500 रुपये पाठवा, स्क्रीनशॉट पाठवा, तुमचं होईल रजिस्ट्रेशन. आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की आमच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही.
काय तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचंय? काय तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? होय, तर मित्रांनो या ठिकाणी एकच काम करा, तुम्ही 8421826262 वर कॉल करून घ्या रजिस्ट्रेशन करून. तर मित्रांनो आता मुख्य विषयाकडे वळूयात. मुख्य विषय कोणता? तर 20,000 रुपयांमध्ये गावरान कोंबड्यांचा व्यवसाय करून आता आपण घर बसल्या दर महिन्याला कमावू शकतो 40,000चा निव्वळ नफा. कशा पद्धतीनं समजावून सांगतो. तर यासाठी काय करायचंय मित्रांनो आपल्याला, तर या ठिकाणी कोंबड्या, कोंबडी आणि त्या ठिकाणी खरेदी करायची आहेत पिल्ले काढणारी मशीन. होय मित्रांनो, ही संपूर्ण या प्रकारची संरचना असणार आहे, ज्यामध्ये कोंबडी पण घ्यायची आहे, कोंबडा पण घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी इन्क्युबेटर मशीन पण घ्यायची आहे. तर बघा मित्रांनो कशा पद्धतीनं ही पूर्ण संकल्पना असणार आहे. तर पहिले या ठिकाणी कोंबडीची खरेदी. तर तुम्हाला माहित आहे एखाद्या ठिकाणाहून जर तुम्हाला कोंबडी आणायची म्हटली तर आजचा दर किती, तर आजचा दर आहे मित्रांनो जवळपास 350 ते 400 रुपये कमीत कमी कोंबडीचा. आणि यानुसार जर बघितलं तर 10,000 रुपयांमध्ये आपल्याला या ठिकाणी 25 कोंबड्या मिळतील. 500 रुपयाला कोंबडा पकडला तर 4 कोंबड्या आणायची म्हटली तर 2,000 रुपये जातील. म्हणजे या ठिकाणी आपल्याला 10 + 2 म्हणजे 12,000 रुपयाचा खर्च येईल आणि याच्यामध्ये 25 कोंबड्या आणि 4 कोंबडे येतील. उरलेले जे 8,000 आहेत मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याला 2 इन्क्युबेटर मशीन घ्यायचे आहेत. आणि जमला 1000-2000 रुपये जर असतील तर तुम्ही 3 मशीन घ्या. 3 मशीन घेतल्या तर मित्रांनो आपली चिंता या ठिकाणी कायमची दूर होणार आहे. यानुसार जर बघितलं मित्रांनो तर झालं, आपल्याकडे 3 मशीन झाल्या, आपल्याकडे या ठिकाणी मित्रांनो 25 कोंबड्या झाल्या आणि 4 कोंबडे देखील या ठिकाणी झाले. या 25 गावरान कोंबड्यांच्या माध्यमातून दिवसाला मिळणारी अंड्यांची संख्या ही कमीत कमी 12 ते 13 असणार. 12 अंड्यांचा आपण या ठिकाणी विचार केला तर 12 गुणिले 30 म्हणजे 360 अंडे आपल्याकडे असणार. 360 अंडे जर आपण यातील 5-10 अंडे सोडून दिली खराब मिराब तर काय अडचण नाही. 350 अंडे आपल्याला या ठिकाणी मशीनमध्ये टाकायचे. या 350 अंड्यांमधून 250 ते 300 पिल्ले निघतील, पण आपण कमीत कमी 250 पिल्ले पकडूयात. या 250 पिल्ल्यांना मग एक दिवसापासून आपल्याला अंड्यावरती येईपर्यंत आणि कोंबडा बागते येईपर्यंत सांभाळायचंय. तोपर्यंत सांभाळता असताना मित्रांनो कितीही लसीकरण केलं तर 5-10 पिल्लं तर मरणार. आपण 25 धरून चलू, म्हणजे आपण या ठिकाणी तब्बल 10% नुकसान पकडत आहोत. यानुसार 225 पिल्ल भविष्यात कोंबडी आणि कोंबडे बनणार. मग त्यांना आपल्याला कोंबडी आणि कोंबडे बनल्यानंतर विकून टाकायचे. सरासरी कोंबडी 400ला, सरासरी कोंबडा 500ला, म्हणजे आपल्याला मिळणारा सरासरी भाव हा 450 रुपये मिळणार. आपण 450 रुपयांमधून लागणारा खाद्याचा व लसीकरणाचा 150 रुपयाचा खर्च मायनस करा, जर तो मायनस केला तर 450 मायनस 150 मित्रांनो म्हणजे 300 रुपयांचा निव्वळ नफा शिल्लक राहणार. आपण यातून आणखीन 50 रुपये वगळून टाकूयात म्हणजे 250 रुपये शिल्लक राहिली. यानुसार जर आपण बघितलं तर आरामशीर पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की आपल्या पाशी तयार होणारी जी रक्कम आहे ती रक्कम या ठिकाणी किती, तर 225 गुणिले 250 म्हणजे मित्रांनो या ठिकाणी 56,250 रुपये होतील. यातील 16,250 रुपये आणखीन खर्च लागला म्हणून सोडून द्या, तुम्हाला कमीत कमी 40,000 रुपयाचा निव्वळ नफा मिळणार, यामध्ये कसल्याही प्रकारची शंका या ठिकाणी नाही. कोंबडीला भाव कमी मिळाला तरी आपण रक्कम जास्त पकडली होती, सोडून दिली. कधी पिल्ले कमी निघाले अडचण नाही. पण एक गोष्ट सांगतो, कधी नफा 30,000 होईल, कधी नफा 50,000, जो जशी मेहनत करेल त्याला तसा रिझल्ट मिळेल. पण एक सांगतो, गावरान कोंबडीमध्ये डोकं लावून काम केलं तर या व्यवसायात अपयश कधी येणार नाही, फक्त योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. म्हणून सांगतो मित्रांनो की फक्त 20,000 रुपये जरी भांडवल असेल तर या 20,000 रुपयांमध्ये गावरान कोंबड्यांचा व्यवसाय करून आपण दर महिन्याला कमावू शकता 40,000चा निव्वळ नफा. आणि याच पद्धतीच्या संकल्पना आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये राबवत असतो, ज्यामुळे आमच्यासोबत जोडले गेलेले कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. काय आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आहे? काय आपल्यालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे? जर होय तर मित्रांनो आजच आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. त्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअपला तुमचं पूर्ण नाव, पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. लखन सरांचा व्हॉट्सअप नंबर आहे 8421826262 वर 62. याच्यावर तुमचा नाव, पूर्ण पत्ता आणि 6 अंकाचा पिनकोड आला की मग तुम्हाला काय केलं जाईल, लखन सरांमार्फत जो नंबर आहे माझा फोनपे गुगल पे 8265088460 पाठवलं जाईल. बस त्यावर तुम्ही 500 रुपये पाठवा आणि स्क्रीनशॉट पाठवा, तुमचं रजिस्ट्रेशन होईल मित्रांनो. आणि या व्यवसायातून तुम्हाला त्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. काय तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आहे? काय तुम्हालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? जर होय तर मित्रांनो आजच घ्या रजिस्ट्रेशन करून संपर्क साधा 8421826262 वर. त्याबरोबरच मित्रांनो आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत आणि या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर आपण मोफत सामील होऊ शकता. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड टाईप करून पाठवायचं. बस एवढं केलं तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ या ठिकाणी जे आहे मित्रांनो सामावून घेतल्या जाईल, ते देखील मोफत. संधी दवडू नका, बस एवढीच आपणास विनंती. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की फक्त 20,000 रुपयाच्या भांडवलामध्ये गावरान कोंबड्यांचा व्यवसाय करून आता आपण घर बसल्या कमावू शकता 40,000चा निव्वळ नफा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर त्याही पाठवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.